गेल्या दहा वर्षामध्ये आपण सगळ्यांनी एक आमूलाग्र बदल देशामध्ये होताना पाहिलेला आहे. गेले अडुसष्ट सत्तर वर्ष प्रत्येक निवडणुकी आली की गरिबी हटावचा नारा दिला जायचा आणि प्रत्येक वेळी देशातले लोक जाऊन मतदान करायचे आणि काँग्रेसला सत्ता द्यायचे. गरिबी कधी हटली नाही, कारण काँग्रेसच्या नेत्यांचं पोटच कधी भरलं नाही. परंतु दोन हजार चौदा साली आपण सर्वांनी प्रधानमंत्री मोदीजींच्या हातामध्ये या देशाची धुरा दिली आणि आपण परिवर्तनाचा एक पर्व पाहायला मिळतोय. या देशामध्ये सर्वसामान्य लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या पुरवण्याचं काम प्रधानमंत्री मोदींच्या मंत्रिमंडळानं केलेलं आहे. शेतकरी असो, युवा असो, महिला असतील, गरीब असतील, त्यांना जे जे लागतं ते दिलं पाहिजे तरच गरिबी हटेल या भावनेतून या सरकारनं काम केलेलं आपण पाहिलेलं आहे. त्याचबरोबर देशभरामध्ये मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट झालं. शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी किसान सन्मानसारखी निधीची योजना आली. आपल्या सगळ्यांच्या आरोग्याची काळजी हे सरकार घेत आहे. आपल्या सर्वांच्या व्यापाऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्यासाठी हे सरकार काम करते. आणि त्याच्याच धर्तीवर गेल्या अडीच वर्षामध्ये महायुतीचं सरकार राज्यामध्ये आलं आणि त्यांनीही काम करायला सुरुवात केली. बंधू भगिनींनो, मी आपल्याला विनंती करणार आहे, मतदान करत असताना आपण निश्चितपणानं तुलना करत असतो की मतदान कोणाला द्यायचं, आपल्यासमोर कोण कोण उभे आहेत. एकीकडं महाविकास आघाडी आहे ज्यांनी या दोन हजार एकोणीस ते बावीस या राज्यामध्ये सत्ता उपभोगली, परंतु या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं की या सरकार हे फेल गेलेलं सरकार आपण पाहिलं. स्थगितीचं सरकार म्हणून त्याला संबोधलं गेलं. अनेक मंत्री त्यांचे जेलमध्ये गेले, भ्रष्टाचाराचे अनेक आरोप त्यांच्यावर झाले आणि फक्त आणि फक्त फेसबुक पुरतं हे सरकार चाललं, याचे सगळे आपण साक्षीदार आहात. पण गेल्या अडीच वर्षामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, फडणवीस साहेब आणि अजितदादा यांनी लोककल्याणकारी योजनांचा धडाका राज्यातल्या सर्व नागरिकांसाठी लावलेला आपण पाहिलाय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ज्यावेळी ही योजना घोषित झाली, माता भगिनींनो लक्षात ठेवा, या काँग्रेसनं ही योजना होऊ नये म्हणून त्याला प्रचंड विरोध केला, सभागृहामध्ये विरोध केला, हायकोर्टमध्ये गेले, तिथेही त्यांची याचिका फेटाळली गेली आणि आपल्या सगळ्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला की अशा पद्धतीची योजना अस्तित्वात येऊच शकत नाही, ही फक्त निवडणुकीची घोषणा आहे. अशा पद्धतीने जर हे पैसे दिले तर राज्य दिवाळखोरीत निघेल, आर्थिक शिस्त बिघडेल, Maharashtra खड्ड्यात जाईल, अशा अनेक वल्गना महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलेल्या आपण सगळ्यांनी टीव्हीवरती पाहिल्या. परंतु प्रत्यक्षात ज्यावेळी महायुतीच्या आमच्या तिन्ही नेत्यांनी प्रत्यक्षात हे पैसे महिलांच्या खात्यावर दिले त्यावेळी त्यांच्या पायाखालची वाळू घसरली आणि मग त्यांनी सगळ्यांनी आपापले जे वक्तव्य होतं ते बदलण्याचं काम केलं.
महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये आपण पाहिलं की आज पंधराशे रुपये आपण देत आहोत. मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की हे पैसे आता आम्ही एकवीसशे रुपये करणार आहोत. हे ऐकल्यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या पोटामध्ये गोळा आला की आता काय करायचं आणि आपल्या हातामध्ये आता काहीच या Maharashtra तलं शिल्लक राहणार नाही. म्हणून त्यांनी सांगितलं की आम्ही आता तीन हजार रुपये देऊ, द्यायचं काहीच नाही आहे. मग मला सांगा, ज्यावेळी हे लोक ऊर बडवून घेत होते की पंधराशे रुपयेमध्ये राज्य दिवाळखोरीत जाईल, आर्थिक शिस्त बिघडेल, Maharashtra खड्ड्यात जाईल, पंधराशे रुपये देताना शिस्त बिघडते आहे, मग तीन हजार रुपये तुम्ही कुठून देणार आहात? याचं उत्तर तुम्ही Maharashtra ला दिलं पाहिजे. अनेक योजना महिलांसाठी, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना. आपण सगळे शेतकरी आहोत, मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यामध्ये शेती केली जाते. शेतकऱ्यांसाठी साडेसात एच पी पर्यंतचे लाईटची बिलं माफ करण्याची घोषणा नुसती घोषणा नाही, तर तुम्हाला सगळ्यांना जी बिलं आलेली आहेत ती सगळी झिरो बिलं आलेली आहेत. बरोबर आहे का? कुणालाही लाईटचं बिल आलेलं नाही, शून्य आकाराचं बिल आपल्या सगळ्यांना देण्याचं काम केलेलं आहे. तीन सिलेंडर मोफत दिलेले आहेत. आपल्या मुली उच्च तंत्र शिक्षण घेतलं पाहिजे या दृष्टिकोनातून राज्यभरातल्या सर्व मुलींना मोफत शिक्षण देण्याचं, उच्च तंत्र शिक्षण देण्याची घोषणा आपल्या सरकारनं केलेली आहे. आणि अशा पद्धतीने हे सरकार अतिशय लोकप्रिय झालेलं आहे. आपण या Solapur जिल्ह्यामधले सुद्धा लोक खूप भाग्यवान आहोत की आपल्या Solapur जिल्ह्याला सुद्धा या राज्य सरकारनं, केंद्र सरकारनं काही कमी पडू दिलेलं नाही आहे. Solapur च्या आजूबाजूचे सर्व रस्ते सिक्स लेन कॉन्क्रीटचे झालेले आहेत. पूर्वी मला कोल्हापूरहून Solapur ला यायला पाच तास लागायचे, आज मी अडीच तासामध्ये तिथून येतो येतोय. Solapur मध्ये असणारे तीर्थस्थळ विकास करण्याचा कार्यक्रम राज्य सरकारनं हातामध्ये घेतला. पंढरपूरचं कॉरिडॉर बनवलं जाणार आहे, तुळजापूरचं कॉरिडॉर बनवलं जाणार आहे. अनेक वर्ष प्रलंबित असलेलं आपलं विमानतळ फक्त हवेत घोषणा होत होत्या, इथं होते अनेक नेते घोषणा करत होते, पण ते झालं नाही. प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वाखाली Solapur चं विमानतळ दोन महिन्यापूर्वी त्याचं उद्घाटन झालेलं आहे. मी आपल्याला ग्वाही देऊ इच्छितो की लवकरच Solapur पासून मुंबई आणि Solapur पासून हैदराबाद या दोन विमानसेवा तीन महिन्याच्या कालावधीमध्ये सुरू झालेल्या आपल्याला Solapur मध्ये पाहायला मिळतील. वंदे भारत सारखी रेल्वे परवा आपण तुम्ही बघितलं असेल, पूर्वी आपण कुठं जर परदेशात गेलो की आपण कुठंतरी लंडन पॅरिसच्या एसी रेल्वेमध्ये बसण्याचा प्रयत्न करायचो, महाग तिकीट घेऊन आपण बसायचो, कारण आपल्याकडे एअर कंडिशन रेल्वे नसायच्या. कधी स्वप्नात सुद्धा आलं नव्हतं की अशा पद्धतीच्या रेल्वे भारतामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. पण आज भारतामध्ये जर आपण बघितलं तर एक ना अनेक साठ ठिकाणी शहरांमध्ये वंदे भारत सारखी रेल्वे सुद्धा आलेली आहे आणि आपल्या Solapur ला सुद्धा पश्चिम Maharashtra मध्ये पश्चिम Maharashtra मध्ये Solapur हून मुंबईला जाणारी सुद्धा वंदे भारत ट्रेन मिळालेली आहे. पण एवढ्यावर आपण थांबणार नाही. अजून Solapur चे अनेक प्रश्न आहेत. Solapur ला मोठे उद्योग आले पाहिजेत, त्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. Solapur ला I T park झालं पाहिजे, त्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. आणि सगळे अकरा उमेदवार भविष्यामध्ये या Solapur चा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रयत्नशील राहतील. आपल्या सर्वांचा या तिन्ही नेत्यांना आशीर्वाद असावा एवढी विनंती करतो आणि थांबतो.
Chandrakala Empire three B H K luxurious flats, one floor one flat, Omkar Nagar, Bhavani Peth, Solapur येथे. साईटचा पत्ता ओमकार नगर, सर्वे नंबर चोपन्न, टी पी दोन, सी एस नंबर चोपन्न बी तेवीस, भवानी पेठ, Solapur. अधिक माहिती व बुकिंगसाठी संपर्क अठ्याहत्तर सत्त्याण्णव एकोणनव्वद एकोणसाठ एक्क्याण्णव.